ईसापूर धरणातील मच्छी चोरांमुळे ठेकेदार त्रस्त. 2011 पासून ईसापूर धरणाचा ठेका घेणारे ठेकेदार अब्दुल अहमद नासिर खान, मुंबई हे 2011 पासून धरणाचा ठेका घेतात व या मच्छीमारी करतात. या धरणाच्या पाण्यामध्ये विविध जातीच्या मासोळीच्या पिल्लांचं रोपवण करून त्यांचं संगोपन करून मच्छीमारी करतात. या कामावर आसपासच्या परिसरातील 150च्या वर चौकीदार असून 1000च्या वर लोकांना मच्छीमारी करण्यासाठी रोजगार मिळतो. परंतु मागील 2 वर्षापासून ईसापूर धरणाच्या पाण्यामध्ये विषारी पॉयझन टाकून चोरून मासेमारी करून नेली जात असल्यामुळे अब्दुल अहमद नासिर खान हे ठेकेदार कमालीचे अस्वस्थ आहेत. मागील 2 वर्षामध्ये जवळजवळ 2 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. धरणाच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना रोजगार मिळत असून त्यामुळे लोकांच्या हाताला काम मिळत आहे. परंतु या धरणातील चोरीच्या मार्गाने मासोळी व झिंगा चोरून नेणाऱ्या चोरट्यांचं प्रमाण वाढल्यामुळे 2 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचं अब्दुल अहमद नाशिक खान यांचं म्हणणं आहे. वेळोवेळी तक्रारी देऊन अनेकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. माळ पठारावरील राहणाऱ्या 40 गावातील लोकांना याच धरणातील पिण्याचे व वापरण्याचे पाणी मिळते. परंतु या पाण्यामध्ये विषारी औषधी टाकल्यामुळे कदाचित उद्याला माणसाची जीवितहानी होण्याची सुद्धा शक्यता असल्याचं अब्दुल अहमद नासिर खान यांचं म्हणणं आहे. या कामावर सुपरविजन करणारे विनायक धावरा राठोड हे नियमित ठेकेदारांचे विश्वासू असल्याकारणाने त्यांनी अनेक चोऱ्या उघडकीस आणल्या आहेत.